प्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा, अगदी मनापासून शुभेच्छा. आता कुठलाही सणवार म्हटलं की सगळ्या बायकांची वेगवेगळे पदार्थ किंवा पक्वान्न करण्याची लगबग सुरू होते, हो की नाही? तुमची पण झाली असेल आणि म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये आपण पाडव्याचा पूर्ण मेनू कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता गुढीपाडवा आलेला आहे आणि म्हणून मला बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सनी सांगितलं की काकू तुम्ही गुढीपाडव्याच्या आधी एक तीन चार दिवस आम्हाला कसा मेन्यू करायचा, कुठला मेन्यू करायचा, त्याची काय पूर्वतयारी करायची याच्याबद्दल व्हिडिओ करा. आणि म्हणूनच आज गुढीपाडवाचा जो सगळा मेन्यू आहे त्याचा व्हिडिओ आपण आज करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांना पाडव्याच्या दिवशी स्वयंपाक करायला सोयीस्कर होईल. आज आपण मेन्यूमध्ये काय काय करणार आहोत. पाडवा म्हटलं की श्रीखंड आलंच, हो की नाही? श्रीखंड कसं करायचा त्याचा आपण एक व्हिडिओ आत्ता परवाच बघितला. शिवाय श्रीखंडाबद्दल माहिती असा एक व्हिडिओ एक वर्षापूर्वीसुद्धा आपण टाकला आहे, ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. आता पाडवा म्हटलं की काय काय मेन्यू, की एक तर श्रीखंड, नंतर पुऱ्या आल्या, आज आपण करणार आहोत ती वालाची उसळ करणार आहोत, बटाट्याची भाजी करणार आहोत, नंतर हिरवी चटणी आहे, गाजर काकडी आणि कोबी घालून मस्त खमंग अशी एक कोशिंबीर करणार आहोत, कुरडया, पापड, लिंबू, लोणचं हे तर नेहमीचं आलंच. चला तर मग बघूयात कसं करायचं ते. मेनू करण्याकरता आपण पहिल्यांदा वालाची उसळ त-, तयार करूयात बरं का. त्याच्याकरता गॅस सुरू करूयात. हे असे वाल असतात, हे मोड आलेले वालच मी बाजारातनं तयार आणले, त्याचीच आज आपण उसळ करणार आहोत. हे आणल्यानंतर वाल हे असे पाण्यामध्ये घालून ठेवायचे म्हणजे ते काळे पडत नाही. आपण काय केलं की पाणी घेतलं, पाण्यामध्ये ते सगळे वाल घातले आणि साधारण एक चार पाच मिनटं हे वाल उकडून घेतले. हे वाल तुमच्या लक्षात येत असेल की पहिले वाल आणि ह्याच्यामध्ये रंगामध्ये फरक पडलेला आहे. आणि मुख्य म्हणजे आपण जर बोट असं हे केलं तर या वालाचे छान दोन तुकडे होतात. कुकरमध्ये कधीही वाल शिजवायचे नाहीत बरं का. त्याच्याकरता आपण आता पहिल्यांदा अगदी एक दीड चमचा तेल घातले. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूयात, थोडेसे जिरे घालूयात. हे खोबरं आणि लाल तिखट आणि थोडे जिरे असं घेऊन वाटून घेतले, त्यातल्या यातला निम्मा मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूयात. साधारण एक दोन चमचे आपण हा मसाला होता तो ह्याच्यामध्ये घालून तो थोडासा आपण परतून घेतला. त्याच्यामध्ये आपण हे शिजवलेले वाल घालूयात आणि हा जो उरलेला मसाला होता तो घालूया. साधारण आपण दोन चमचे आतमध्ये परतून घेतलाय आणि आता हा दोन चमचे आपण मसाला ह्याच्यात वरनं घातलाय. हे आता छान हलवून ह्याच्यात थोडीशी आपण हळद घालूया. थोडा रोजचा काळा मसाला आहे तो एक चमचाभर घातलाय. चवीपुरतं मीठ, थोडासा गूळ आणि थोडंसं पाणी घालूयात.
थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आपली उसळ छान शिजवून घेऊयात. खरं म्हणजे आपली शिजलेलीच आहे, परंतु त्याला मसाला चांगला लागण्याकरता आपण उसळ चांगली शिजवून घेऊयात. आता आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी करून घेऊयात. त्याच्याकरता आपण एक कढई तापत टाकली, त्याच्यात थोडंसं तेल घेतलं आहे. एक तीन चार बटाटे मी मध्यम आकाराचे घेतले, ते आपण कुकरमध्ये नेहमीसारखे उकडून त्याची सालं काढून घेतली किंवा सालं काढून उकडत टाकली तरीसुद्धा बटाटे चालू शकतात. तेल तापायला लागलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडायला लागली की आपण गॅस लहान करूयात. त्याच्यात अगदी अर्धा चमचा आलं किसून घातलं आहे, एका मिरचीचे बारीक तुकडे करून घातलेत, थोडासा कढीपत्ता, थोडीशी हळद, थोडेसे जिरे आणि याच्यात आपण अगदी किंचित असं पाणी घालणार आहोत. त्याच्यात आपण पाणी का बरं घातलं आहे, कारण आलं, मिरची, कढीपत्ता ह्याचा सगळ्याचा स्वाद त्या पाण्याला लागला आहे. आणि आता त्याच्यात आपण हे कोथिंबीर आणि एकत्र केलेले बटाटे घालणार आहोत. आधीच आपण कोथिंबीर एकत्र करून घेतलेली असेल की काय होतं की आपल्या बटाट्यांना कोथिंबीर, तो सगळा मसाला हे सगळं छान लागतं आणि आपली भाजी स्वादिष्ट होते. याच्यात थोडीशी चवीपुरती साखर घातली आणि चवीपुरतं मीठ घालूयात. बस आता छान हलवायची भाजी आणि एक त्याला वाफ आली की आपली भाजीसुद्धा तयार झाली आहे की नाही. पाण्याच्यामुळे हा सगळा मसाला आपल्या भाजीला छान लागला गेला. त्याच्यावर आपण थोडंसं ओलं खोबरं घालूयात. दरवेळेला काहीतरी ओलं खोबरं, कधी वाटाणे, कधी आणखीन काही गोष्टी घातल्या की त्यामुळे त्याच भाजीचा स्वाद एकदम छान बदलला जातो. आपली बटाट्याची भाजी पण झालेली आहे, ती आता आपण बाजूला ठेवूयात आणि आपण चित्रान्न करून घेऊयात. आता चित्रान्न करण्याकरता आपण पहिल्यांदा एक वाटी तांदूळ, लांब तांदूळ घेतला होता आणि तो कुकरमधनं शिजवून घेतला आणि हाताने तो असा छान मोकळा करून घेतला. कुठलाही तांदूळ वापरला तरी चालू शकतो, फक्त तो मोकळा असणं हे चित्रान्नाला आवश्यक असतं. चित्रान्नाकरता आपण पहिल्यांदा तेल घालून घेऊयात. आपल्याला याच्याकरता काय काय सामान लागणार आहे माहिती आहे? आपल्याला हे पंढरपुरी डाळं आपण चिवड्यात घालतो की नाही, फुटाण्याचं डाळं म्हणूयात आपण त्याला. हे फुटाण्याचं डाळं, हिरवी मिरची, दाणे, थोडंसं किसलेलं आलं, दोन लाल मिरच्याचे केलेले तुकडे, कढीपत्ता, उडदाची डाळ आणि हिंग, हळद या गोष्टी आहेतच. आपलं तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालून घेऊयात. हे चित्रान्न आहे की नाही अतिशय झटपट होतं, वेळ अजिबात लागत नाही, चवीला उत्तम लागतं. त्यामुळे ज्यावेळेला सणासुदीला असा भात करायला काहीच हरकत नाही. या चित्रान्नाचा गिरीच्या बालाजीला प्रसाद म्हणून वाटला जातो. आता याच्यात आपण थोडेसे जिरे घालूयात, थोडासा हिंग, थोडीशी हळद. खूप धमक्क पिवळा करायचा नाही आहे बरं का. आता त्याच्यात आपण ह्या मिरच्या, हिरवी मिरची, कढीपत्ता, लाल मिरची, उडदाची डाळ, हे आलं आणि दाणे आणि डाळ हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे आता छान आपण थोडंसं तेलामध्ये परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप किंवा काजू हे घातलं तरीसुद्धा चालू शकतं, बेदाणे जे आपल्याला आवडेल ते घातलं तरीसुद्धा या चित्रान्नामध्ये चालतं. आता याचा रंग बदलला आहे. आता आपण आपला हा जो भात आहे की नाही तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. गॅस लहान करूयात म्हणजे आपली फोडणी जळणार नाही. चवीपुरतं मीठ आणि आपलं चित्रान्न आता छानपैकी हलवून घेऊयात. आपल्या भाताला सगळा मसाला छान लागला गेलाय. ह्याच्यात आपण आता एक अर्ध लिंबू पिळूयात बरं का. आहे की नाही किती झटपट आपलं चित्रान्न झालं की नाही. नेहमी ज्यावेळेला आपल्याकडे पक्वान्न करायचे असतात त्यावेळेला स्वयंपाक असा असावा की तो झटपट झाला पाहिजे. त्याची थोडीशी पूर्व पूर्वतयारी केली की तो स्वयंपाक पटकन झाला पाहिजे. आता आपलं चित्रान्नसुद्धा तयार झालं. आता फक्त चटणी आणि कोशिंबीर राहिली. आता चटणीसाठी आपण काय काय घेतलंय बघा बरं. कोथिंबीर आहे, मिरच्या आहेत, त्या आता देठं काढायची आणि बारीक तुकडे करून घ्यायचे. म्हणजे बारीक तुकडे केले की काय होतं, मिक्सरवर पटकन वाटलं जातं. ही थोडीशी कैरी होती माझ्याकडे, मीठ लावून ठेवलेली होती ती थोडीशी कैरी, थोडं चवीपुरतं मीठ, एक आल्याचा तुकडा, ओलं खोबरं, थोडासा हिंग आणि थोडेसे जिरे आणि चवीपुरती साखर घालूयात. आणि ही चटणी आपण मिक्सरवर छान अगदी किंचित पाणी घालून बारीक वाटून घेऊयात. ही अशी आपली चटणीसुद्धा तयार झाली. ह्याच्यावर मी अगदी एक छोटीशी लिंबाची फोड पिळली आहे बरं का ह्याची चटणीमध्ये, त्यामुळे आपली चटणी जी आहे ती काळी पडणार नाही. आता आपली चटणीसुद्धा तयार झाली. आता कोशिंबीर, पुऱ्या आणि पापड पापड्या तळल्या की झालं काम. आता कोशिंबीर जी करणार आहोत ना ती आपण गाजर, काकडी आणि टोमॅटो घालून त्याची खमंग कोशिंबीर करणार आहोत बरं का. त्याच्याकरता आपण एक अर्धी वाटी याच्यामध्ये बारीक चिरलेली काकडी घेतली. गाजराबरोबर मग मी सांगायचं राहिलं की याच्यात आपण थोडीशी बारीक चिरलेली कोबी पण घालणार आहोत बरं का. छान कलरफुल दिसण्याकरता थोडंसं गाजर, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे टोमॅटो, थोडंसं ओलं खोबरं, एक चमचाभर दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर आणि एक दीड चमचा तेलाची आपण फोडणी करून घेतली. त्याच्यामध्ये आपण काय काय घातलं आहे बरं, त्याच्यात आपण मोहरी घातली, हिंग घातला आहे, कढीपत्ता घातला आणि मिरचीचे दोन तीन तुकडे घातले. आता ही जी आपली छान खमंग फोडणी की नाही ही गार केली आहे बरं का मी जरा, आणि ती आपण आपल्या या कोशिंबीरीवर घालूयात. आहे की नाही किती झटपट झाली. एक मात्र लक्षात ठेवा, ज्यावेळेला आपण गा काकडी चिरतो किंवा तिची साल काढतो त्यावेळेला काकडी कडू आहे का बघून घ्या बरं का, नाही तर नेमकी काही काही वेळेला काकडी कडू होते आणि आपण कोशिंबीर करतो आणि मग नंतर लक्षात येतं. म्हणून काकडी नेहमी ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला त्याची थोडीशी साईडचा जो भाग असतो तो थोडा चाखून बघावा. कडू असेल तर ती काकडी घेऊ नये. ही आपली कोशिंबीरसुद्धा छान तयार झाली. आता पुऱ्यांसाठी आपण कणिक घेतली आहे. कणकेमध्ये अगदी एक अर्धा चमचा साखर घातली. साखरेने काय होतं की आपल्या पुऱ्यांना छान रंग येतो, म्हणून थोडीशी साखर घालायची. नंतर मीठ घातलंय. थोडीशी जी आपण श्रीखंडाबरोबर पुरी करतो याच्यात थोडंसं मिठाचं प्रमाण नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा थोडं जास्त ठेवावं बरं का, त्यामुळे काय होतं श्रीखंडाबरोबर ती जास्त छान लागते. आता याच्यामध्ये आपण थोडासा खड्डा करून घेऊयात. याला विहीरसुद्धा म्हणतात बरं का. या खड्ड्यामध्ये आपण अंदाजे तीन टेबलस्पून हे गरम केलेलं तेल घालणार आहोत. हे सगळं तेल आहे सगळं एकत्र करून घेऊ. गरम आहे तेल त्यामुळे अंद-, हळूहळू करायचं आणि मग नंतर अतिशय म्हणजे अगदी घट्ट अशी पुऱ्यांसाठी कणिक भिजवून घेऊयात. आहे की नाही, अगदी छान कणिक आपण मळून घेतली. इतकी घट्ट कणिक असेल ना की पुऱ्या आपल्या खुसखुशीत आणि छान होतात. या पुऱ्यांमध्ये रवा घातला किंवा, अ, थोडंसं डाळीचं पीठ घातलं तरीसुद्धा पुऱ्या छान होतात. पण आज आपण अगदी फक्त कणकेच्या केल्यात, कारण याच्यामध्ये आपण मोहन व्यवस्थित घातलं की नाही गरम तेलाचं, त्यामुळे आपली पुरी ही खुसखुशीतच होणार. आता आपण याच्या छान सारख्या आकाराच्या पुऱ्या तळून घेऊयात बरं का. असं आपलं छान गुढीला नैवेद्य दाखवायला आपलं नैवेद्याचं ताट तयार झालं आहे. काय काय आपण वाढलं आहे बघूयात एकदा. लिंबू, हिरवी चटणी, ही कडुलिंबाची चटणी पाडव्याला अगदी हमखास करतात. ही कशी करायची याची लिंक मी खाली दिलेली आहे, आपण एकदा करून दाखवली आहे बरं का, ती नक्की बघा. नंतर ही कोबी, टमॅटो, गाजर याची खमंग कोशिंबीर, साधं वरण भात, वरती तूप आहे, पुऱ्या आहे, श्रीखंड आहे. श्रीखंड कसा करायचा याचा व्हिडिओ आपण परवाच अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक खाली दिली आहे बरं का. नंतर ही बिरड्याची किंवा वालाची उसळ, बटाट्याची भाजी, कुरडया, पापड, हे चित्रान्न, असा छान सागरसंगीत असा आपला नैवेद्य तयार झाला आहे. आता आपण गुढीला द-, नैवेद्य दाखवणार आहोत, देवाला नैवेद्य दाखवणार आहोत, वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवणार आहोत आणि शिवाय गाईकरता घास काढून ठेवणार आहोत. चला आता मग आता नैवेद्य वाढायला घेऊयात. कसा वाटला तुम्हाला आजचा स्वयंपाक? नक्की आवडला असेल. तयारीला लागायला काहीच हरकत नाही. नक्की या पाडव्याला तुम्ही करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका बरं का. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.